चुलीवर जेवण नाही तर मसाल्याचं सामान भाजतोय. थोडं थोडं गरम करायचं आहे आपल्याला, जास्त काही भाजायचं नाही आहे. तर हा जो सामान आहे तो मीडियम मसाल्याचा आम्ही बनवलेला आहे. चला तर मंडळी, आज पुन्हा एकदा झालेलो आहोत आपण रेडी आणि आज आपण चाललेलो आहोत मसाला करायला. तर ही सीझन जी आहे ती मसाल्याचीच आहे. तुम्ही मसाला केलात की नाही आणि कुठे केलात ते नक्की सांगा. तर आज मी चाललेली आहे भिवंडी तालुका येथील सागाव या गावी. तर या गावी पुन्हा जाण्याचं विशेष कारण म्हणजेच आज आपण मसाला करण्यासाठी चाललेलो आहोत आणि जवळजवळ 4 ते 5 वर्ष झाली मी याच ठिकाणावर मसाला बनवते आणि आज तुम्हाला मी दाखवते तिथे मसाला कसा बनवला जातो किंवा मिरचीचा भाव, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेवण तर आपण सगळेच बनवतो, पण जेवणाची चव ही खरं मसाल्यातूनच येते. तर मसाला जर चांगला नसला तर आपली भाजी कितीही आपण चांगली बनवली तरी ती भाजी काही आपली चांगली होणार नाही. कारण आता मसाला बनवायची सीझन चालू झालेली आहे, तर प्रत्येकाला हे मसाल्याचा अंदाज माहिती नसतो. तर मी तुम्हाला पूर्णपणे दाखवणार आहे या व्हिडिओमधून की मसाला 1 किलोच्या प्रमाणात कसा घेतात किंवा सामान कसं वापरलं जातं. तर चला, आज आपण झालेलो आहोत रेडी आणि आज आपल्यासोबत फक्त आहे सुमित. चला, पोचलोय आपण सागाव येथे. तर गर्दी नाही आहे आज, सकाळी चाललेलो आहोत आपण. आणि इथे मिरच्या आहेत. भाऊ, किती प्रकारच्या मिरच्या आहेत?
सहा प्रकारच्या.
6 प्रकारच्या.
लवंगी, पांडी, शंकेश्वरी, बेडगी, काश्मीरी आणि रेशमपट्टा.
अच्छा, आणि प्रत्येकीचे भाव कसे आहेत?
सहा प्रकारच्या. एक तर भाव मोडल्याचे मिरचीचे थोडे एक्स्ट्रा असतात, पण जे डेकवाले ते 200 रुपये किलो आहे प्रति किलो. आपण दळतो फ्रीमध्ये त्याच्यामध्ये.
अच्छा, हां, म्हणजे इथे जर मिरच्या घेतल्या तर तुम्ही फ्रीमध्ये दळून देता.
फ्रीमध्ये दळतो आपण.
हां, आणि हे डेखे काढून कसे आहेत?
ही 280 रुपये किलो आहे, 300 रुपये किलो आहे.
हां,
पांडी 300 रुपये, शंकेश्वरी 300 रुपये, बेडगी 300 रुपये, काश्मीरी 480, रेशमपट्टा पण 480 रुपये किलो.
अच्छा,
चांगल्या क्वालिटीची. आणि मेन गोष्ट म्हणजे ती पूर्ण ड्राय सुकी मिरची, एकदम सुकी मिरची.
हां
आपण ती लगेच दळू शकतो या कंडिशनमध्ये.
हां, हे बघा, कारण इतर वेळेस जेव्हा आपण मिरच्या घेतो तेव्हा नरम असतात, सुकवायची गरज नाही पडत.
म्हणजे तिला सुकवायची गरज नाही आहे, त्यात मॉइश्चर नाही अजिबात असं.
हां हां, आणि ही जी डेखे आहेत ती कशी आहे?
ती पण पूर्ण ड्राय आहे, पण ती स्वस्त आहे.
अच्छा, किती स्वस्त तरी?
ती 200 रुपये किलो आहे.
200 रुपये किलो.
आणि प्लस आपण ती ग्राइंडिंग फ्री करतोय, दळतो फ्रीमध्ये, आपण दळायचे पैसे नाही घेत.
हां हां हां, पैसे नाही घेत. तर आम्ही दरवेळेस याच ठिकाणी जवळजवळ 5 वर्ष झाली आम्ही इथे मसाला करतोय आणि एकदम उत्तम क्वालिटीचा मसाला देतात ते. फक्त एकदम सुक्या मिरच्या आहेत, म्हणजे याला जास्त सुकवायची गरज आहे. आणि जर आपल्याला दमट वाटल्या तर बाजूलाच इथे आपण सुकवून सुद्धा घेऊ शकतो आणि तशी त्यांनी सोयसुद्धा दिलेली आहे. आणि पुढे पण मी तुम्हाला दाखवते, जर इथे आपण सामान घेतलं किंवा आपल्याला सामान घेतल्यानंतर आपल्याला घरी जावं लागतं, सामान भाजून आणावं लागतं, तर इथे ती सुद्धा त्यांनी सोय करून दिलेली आहे. तर इथे बाजूलाच मी जरा वेळा तुम्हाला दाखवेन, आपण जेव्हा सामान भाजायला जाऊ.
आणि इथे आहे हा मसाला. हो, मसाला रेडी पण भेटतो ना?
हो, तयार मसाला चांगल्या क्वालिटीचा असतो आपल्याकडं. 3 प्रकार सध्या आहे माझ्याकडे. एक 480 रुपये रेट आहे, 540 आणि 600 रुपये किलो, पण 100% प्युअर घरगुती मसाला.
प्युअर हां. आणि इकडे आहे हळद, सेलमची हळद आहे 300 रुपये प्रति किलो. 3 प्रकारची हळद आहे.
260 आहे, 280 आहे,
280ची पण आहे ही आणि ही 260, प्रत्येक क्वालिटीनुसार. हे बघा, आणि ही 220 रुपये किलो आणि हा आहे 180 रुपये किलो. सुमितला प्रश्न पडलाय की असे का भाव? हा बघा, हा हिरवा आहे आणि हा लालमध्ये, त्याच्यामुळं भावात थोडासा हे असतो. हा 220 रुपये किलो आहे आणि जो लाल आहे तो 180 रुपये. थोडासा फरक असतो क्वालिटीमध्ये, त्याच्यामुळे भाव.
कमी जास्त.
हां, 5 किलोच्या मसाल्याचं सामान भरायला लावलंय.
5 7.
हां, सॉरी 7, म्हणजे सामान घेऊन 7 किलो होईल ना असं.
मिरची 5 किलो वरीच सामान,
हां, आणि हे 5 किलो आणि सामान असं करून 7 किलो मसाला होईल.
सामान 2 किलो, 2 किलो प्लस 5 किलो
5 किलो मिरची आणि 2 किलो सामान असं करून आपला 7 किलोचा मसाला रेडी होईल. हळद मोजायला लावली दोघांनी, मी 1-1 किलो घेतली. हळद बघा किती एकदम मोठी आहे, छान आहे. हळद आपली मोजून झालेली आहे आणि आता ते मशीनला हळद लावतायत, ते आपण बघू आणि नंतर आपण जे आपल्या मसाल्यासाठी सामान लागणार आहे ते आपण चुलीवर जाऊन भाजणार आहोत. चला, हळद टाकायला लावले त्यांनी, बघूया. ही आहे हळदीची, ही पहिली मसाल्याची आहे का? ही मसाल्याची आहे, ही हळदी आणि ती गरम मसाला
मसाल्याची. ही मसाल्याची आहे, तासाला 300 किलो काढते. ही हळदी 200 किलो तासाला काढते आणि ती पलीकडची गरम मसाल्याची तासाला 150 किलो काढते.
तासाला 150 किलो. म्हणजे जेव्हा मिरच्या सुकलेल्या नसतात तेव्हा इथे आपल्याला कपडा देतात आणि मग इथे आपण मिरच्या सुकवू शकतो. तर आता आपण हे जे सामान आहे ते एरवी आपल्याला घरून भाजून आणावं लागतं, पण इथे त्यांनी ती सोय केलेली आहे. चुलीवर ते लाकडं आहेत बाजूला आणि आपण सामान इथेच भाजू शकतो. म्हणजे आपल्याला असं वाटत नाही की आपण दुसरीकडे मसाला बनवतोय, असं वाटतं की घरीच मसाला बनवतोय. आणि आपला वेळही थोडा वाचतोय, कारण जेव्हा आपण सामान घेतो तेव्हा आपल्याला घरी जा, पुन्हा सामान भाजा आणि मग पुन्हा इथे दळायला या, तर हा जो वेळ आहे तो आपला वाचतो. चला आपण आता सामान भाजून घेऊ.
थोडं थोडं गरम करायचं आहे आपल्याला, जास्त काही भाजायचं नाही आहे. पण हा जो वेळ असतो म्हणजे हे जे काम आपल्याला घरी करायला लागतं, प्रत्येक ठिकाणी अशी सोय नसते, पण या ठिकाणी ही सोय केलेली आहे, त्याच्यामुळं आम्ही इथेच येतो. आणि मसाला अगदी आपल्याला आपल्या आवडीनुसार बनवून दिला जातो किंवा आपल्याला जर अंदाज नसेल तर ते स्वतः त्यांच्या हिशोबाने आपल्याला मसाला बनवून देतात. आणि आपल्याला सांगायचं असतं फक्त की आपल्याला कसा मसाला हवा आहे, जर तिखट असेल तर तिखट किंवा मिडियम असेल तर मिडियम. आम्हाला तर मिडियमच लागतो. तर हा जो सामान आहे तो मिडियम मसाल्याचा आम्ही बनवलेला आहे. आणि जर तुम्ही कुठे या एरियात जर असाल तर या ठिकाणी नक्कीच व्हिजिट करा, कारण आपल्या मराठी माणसाचं हे दुकान आहे आणि कुठेतरी आपला मराठी माणूस पुढे गेला पाहिजे. आणि आता जाईल दालचिनी. असं मोडतो तापली का, दमट असते ना. हा आपण आता भाजलेला आहे 5 किलोच्या मिरचीचा सामान, म्हणजे 7 किलोचा मसाला होईल. 5 किलो मिरच्या आणि हा 2 किलो सामान. तर हा आपला भर भाजून झालेला आहे आता. हे बघा, चला सामान आपलं भाजलेलं आहे. आता मसाला घालूया.
Okay okay okay.
3700.
तर हा जो मसाला आहे तो माझा घरचा मसाला आहे जो राहिला होता, तर हा मी पुन्हा इथे घेऊन आलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धा किलो काश्मीरी मिरची घेतलेली आहे आणि तो पुन्हा पिसून घेणार आहे, जेणेकरून त्याला परत एकदा छानपैकी कलर येईल. हा जुना आणि हा नवीन कलर करतोय.
फरक पडला याच्यामध्ये.
हा गरम मसाला राहिला होता आपला शेवटी. हे गरम मसाल्याचे. चला, अशा प्रकारे मसाला आणि गरम मसाला आणि हळद असं आपलं रेडी झालेलं आहे आता.
ओके. हो, किती टोटल तुम्ही टोटल केला का?
तर अशा प्रकारे मसाला बनवून आपला रेडी झालेला आहे. त्यावेळेस आपण या ठिकाणी येतो मसाला करण्यासाठी तेव्हा असं वाटत नाही की आपण दुकानामध्ये जातोय, एकदम असं घरच्यासारखं वाटतं. कारण इथे मसाल्याचा जो सामान लागतो तो सुद्धा भाजायची सोय केलेली आहे, म्हणजे आपला जो वेळ आहे तो वाचतो या ठिकाणी. आणि गेले जवळजवळ 4 ते 5 वर्ष झाले आम्ही याच ठिकाणावर मसाला नेतो. अतिशय चविष्ट आणि उत्कृष्ट मसाला या ठिकाणी आपल्याला भेटतो. आता तरी मसाला करायची सीझन चालू झालेली आहे आणि जर तुम्ही या एरियात जर असाल तर या ठिकाणी नक्की व्हिजिट करा आणि एकदा या ठिकाणचा मसालासुद्धा टेस्ट करून नक्कीच बघा. 10 किलो जवळजवळ आसपास आमचा दोघां मिळूनचा मसाला होता. जेमतेम 5 ते 10 मिनिटात आपला मसाला तयार होतो, त्याच्यामुळे इथे जास्त बसायची वेळसुद्धा लागत नाही. तर चला, अशा प्रकारे आजच्या या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा अजूनही आपल्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मसाला रेडी. चला येतोय, बाय बाय.
Bye bye.